येवला शहरातील कासार गल्ली येथे गेल्या 10 ते 15 दिवसांपासून वॉलमधून हजारो लिटर पाण्याची गळती चालू असून या ठिकाणी वॉलभोवती खड्डा देखील खड्डा खोदून उघडा देखील असल्यानं या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी होणारी गळती कधी थांबणार असा प्रश्न आता येवला शहरवासीय करताय. एकीकडे येवला शहराला पाणी टंचाई असल्यानं दुसरीकडे अशा प्रकारे अनेक दिवसांपासून पाण्याची गळती होत असून याकडे प्रशासन सर्रास दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत.
अंजनी सूर्य लॉन्स अँड गार्डन आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत. प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र दोन रूम, पाहुण्यांसाठी दोन रूम अटॅच SB, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, डीजे शिवरुद्र आणि डीजे शिवाज्ञा उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, 9822498306. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम, 9881169510, तसेच
9922314315.
अजय निकम, 9763458952. श्याम निकम, 9822620652. संजय निकम, 9226932235. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अंजनी सूर्य लॉजिंग अँड बोर्डिंग, प्रशस्त रूम बेड सह अटॅच SB, गरम पाण्याची व्यवस्था.